डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळपासून रंगपंचमी अनुषंगाने शहर वाहतूक शाखा कार्यवाही करत आहे. तर यामध्ये सकाळपासून एकूण तीनशे चौऱ्याण्णव जणांवरती आम्ही कारवाई केलेली आहे. यामध्ये दहा ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केलेल्या आहेत. तसेच जवळजवळ एकशे पंचवीस ट्रिपल सीटच्या केसेस केलेल्या आहेत. तसेच एक इतर ज्या केसेस आहेत त्यामध्ये सायलेन्सरच्या केसेस आहेत, अल्पवयीनच्या केसेस आहेत, हुल्लडबाजी जी करणारे आहेत तर त्यांच्यावरती आम्ही कारवाई केलेली आहे. जवळजवळ तीनशे चौऱ्याण्णव वाहनावरती कारवाई करून जवळजवळ तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. तर इथून पुढे सुद्धा ही मोहीम चालू राहणार आहे. तर सर्व नागरिकांनी रंगपंचमी साजरी करत असताना वाहतुकीचे नियम पाळावेत असे आम्ही आवाहन करतो.